तर अयोध्या नगरी खरोखर सजलेली आहे, पॅक म्हणजे अयोध्या नगरी सजलेली. आणि हा आहे दशरथ महल, मूर्ती बघायला भेटते केवढी भव्य. समोर माझे पाहू शकता तुम्ही, वीणा वाळूनी बनवलेली आहे, पूर्णपणे वाळूनी आकारलेली आहे ही पूर्ण. धरमपथ या जो रोडचं नाव आहे अयोध्या नगरी. आणि इथं दीप प्रज्वलित होतो या साईडला. थंड एवढं आहे ना, एवढं एवढं इथे जागोजागी मी तुम्हाला दाखवतो, पण थंडीसाठी इथं असे गॅसचे हे बनवलेले सेकोटी आणि एवढा एवढा धुका आहे ना. जय श्रीराम जय. बावीस जानेवारी ज्याची आतुरताने वाट बघवतो हो, सो आजच आहे बावीस जानेवारी आणि मंदिरात डेकोरेशन होणार आहे. खूप सारे सेलिब्रिटीज आले, व्ही व्ही I P आले आणि आज म्हणजे आपण बोलायला गेलो का सर्वांचा विजय झालेला आहे. आज झालेला आपले बाळासाहेब ठाकरेंचा विजय, आज झालेला आहे आपल्या पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा विजय, आपले मुख्यमंत्री आहेत जे उत्तर प्रदेशचे त्यांचा विजय झाला आहे आदित्यनाथ योगी. आणि त्यांच्या पण पलीकडे ज्यांनी या मंदिरासाठी धावपळ केली, खरोखर म्हणजे कोठारी बंधू ज्यांनी स्वतःच्या छातीवरती गोळी खाल्ल्या, आर एस एसचे आपले जेवढे स्वयंसेवक असतील ते लोकांची एवढी मेहनत त्याच्या मागे, आपले अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी ही लोकांचे खूप मोठं योगदान आहे. आपण फक्त एक निमित्त म्हणून इथं आलो आहे आणि याच्या व्यतिरिक्त आपण जेवढा काय करू शकतो करतोय, पण त्याच्या पलीकडे लोकांनी वीस वीस वर्ष तीस तीस वर्षी या राम मंदिरासाठी युद्ध लढलेत आणि पाचशे वर्षाचा इतिहास, जेव्हा बाबरी मस्जिद पडली आणि त्याच्यापर्यंत आत्ता मंदिर होण्यापर्यंत खरोखर खूप उत्साह, इथे एवढे उत्साहित लोक आहेत ना, मी तुम्हाला दाखवतो. सर्व पहिलं तर इथं आपले छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहेत आणि प्रभू श्रीराम आहेत. आणि इथे बघ-, बघू शकता तुम्ही पेंटिंग वगैरे खूप सारी केलेली आहेत पूर्ण, म्हणजे या पूर्ण अयोध्या नगरीमध्ये तुम्ही कुठेही जा तिथे प्रभू श्रीरामाचे रिलेटेड तुम्हाला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक देव यांची मूर्ती बघायला भेटणार आहे. चला आपण आता जाऊया मंदिराकडे. माहिती नाही आतमध्ये एंट्री भेटणार आहे का नाही, पण प्रयत्न करणार आहे मी मंदिरा, कारण की माझे डोळे आतुरताने भरलेले आहेत की कधी मी प्रभू श्रीरामांची मंदिर बघतोय आणि त्यांची मूर्ती बघतोय. व्ही व्ही I P आलेले आहेत खूप सारे, रात्रीपासून प्रोटेक्शन आहे, तुम्ही रोड क्रॉस करून जाऊ नाही शकत. मी तुम्हाला आता जातो आणि दाखवतो. पूर्ण पॅक आहे, पूर्ण पॅक म्हणजे अयोध्या नगरी सजलेली आहे. आणि हा V V I P portion आहे जिथे तुम्ही त्या साईडला पाहू शकता. दोन्ही साईडला continue police, military, city police सिव्हिलमध्ये dress कोडमध्ये आहेत.
आणि या साईडून पुढे इथं पण पोलीस इथं तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि हा जो रोड जातो हनुमानगडी आणि त्याच्या पुढे आपले अयोध्या प्रभू श्रीरामच्या मंदिराजवळ, त्यांना पूर्ण रोड पूर्णपणे पॅक आहे, पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे हा पॅक आहे. आणि तुम्ही जात असाल तर बघा अनाउन्समेंट तुम्हाला सायरनची कंटिन्यू होते. इथे तुम्हाला most V V I P person खूप सुपर्ब आणि सुंदर असा ड्रेस कोड केलेला आहे या साईडला पाहू शकता तुम्ही. आपले बाके बिहारी बनलेले आहेत. आणि हा आहे दशरथ महल. ज्या टायमाला अयोध्यामध्ये राजा दशरथ त्यांचा महल खूप मोठा आहे. बाहेरून बघा कसा सजवलेला आहे. जय श्रीरामचे ना नारा निघतोय. आणि इथं रिपोर्टर आहेत, न्यूज रिपोर्टर आहेत. हे बघा जिथे तुम्ही बघणार खूप सुंदर असा दिसतोय. आणि आताचे जे इथं प्रेझेंट आणि करंट राजा आहेत ते इथे राहतात सुद्धा आतमध्ये. हे बघा, तर अयोध्या नगरी खरोखर सजलेली आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही कंटिन्यू इथं नाच चालू आहे. कालपासून मी बघतोय बघा इकडे नाचतात लोक, एवढा धूम धडाका चालू आहे ना जो तो. आणि काय लाइटिंग आहे, संध्याकाळ झाल्या जिथे इथे बॅनर बघायला येते सुस्वागतम. आणि फक्त आणि फक्त राम आएंगे. इथे संत तुलसीदास यांची पण मोठी प्रतिमा आहे. आणि हा पूर्ण गार्डन परिसर आहे. त्या गार्डनच्या मध्ये ठीक संत तुलसीदास यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि पाहू शकता किती मोठी मूर्ती आहे, खूप खूप मोठी. आणि ठीक त्याच्या मागे बॅकग्राऊंडला गार्डन बघू शकता तुम्ही. आणि राईट साईडला रामायण चालू आहे या टेंटमध्ये. तुम्ही पूर्ण दहा का बारा दिवस झाले पूर्णपणे रोज द-, रामायण दाखवतात आहे. या साईडला पूर्णपणे हाराने सजवलेले आहेत, जिथे तुम्हाला प्रभू श्रीराम असे नाव फक्त प्रभू श्रीराम, गणेशजीची मूर्ती पण बनवलेली आहे या साईडला, पूर्ण फुलांनी सजवलेलं आहे पूर्णपणे. आणि मला असं ऐकायला आलंय की चौदाशे किलो टन इथं पूर्ण आपल्या अयोध्यामध्ये फुल मागवण्यात आलेलं होतं. चौदाशे किलो टन म्हणजे चौदाशे खूप झाला आणि खूप खूप चौदाशे किलो टन फुल आणि पूर्ण सजावट कंटिन्यू रोजची रोज चालू आहे. रोज सूर्यदेवतांची मूर्ती बघायला भेटते, केवढी भव्य मोठी आहे बघा या साईडला, खरोखर खूप मोठी आहे. आणि हा इथे पूर्ण पॉइंट सर्कल या चार रस्ता म्हटला जाणार आहे बघा. इथे श्रीराम जन्मभूमी इथून फक्त अठराशे मीटरवरती आहे, हनुमानगडी दीड किलोमीटर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा जो सर्कल इथं सेल्फी पॉईंट आहे, संध्याकाळी इथं मी तुम्हाला दाखवेन. संध्याकाळी झाल्यावरती इथं पूर्ण लाइटिंग केलेली असते या रूटला. आणि माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता तिथं राम पौडी आहे. जशी आपण हरिद्वारला जातो हरकी पौडी असते, तिथं या साईडला राम पौडी आहे. तर आपण आता तिथे पण जाणार आहोत.
सो आणि आता आपण पोचलो आहोत लता मंगेशकर चौक. हा पूर्णपणे इथे पोलीस प्रोटेक्शन आणि समोर माझे पाहू शकता तुम्ही वीणा आहे, जे इन्स्ट्रुमेंट आपण सिंगिंगमध्ये वापरतो. हाच तो लता मंगेशकर चौक आहे. तुम्ही इंस्टाग्राम रील्सवरती किंवा व्हिडिओज वगैरेमध्ये पाहिला असेल. माझ्या बॅक साईडला आहे, मी तुम्हाला समोरून दाखवतो. आणि इथे जिथे जिथे तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन, मी तुम्हाला कालपासून सांगतोय का थोडासा पॉईंट सोडणार का पोलीस, तुम्हाला कुठेही पोलीस बघायला भेटेल. आणि बघा ना किती भव्य आणि सुपर्ब दिसतोय. आपल्या लता मंगेशकर यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि ठीक या साईडला प्रभू श्रीरामाला खांद्यावर घेऊन आपले हनुमानजी चाललेले आहेत. आणि त्याच्या ठीक पुढेच मी तुम्हाला दाखवते वाळू, म्हणजे वाळूने बनवलेली एक आकृती आहे आपल्या मंदिराची आहे, प्रभू श्रीरामांची आहे, बजरंगबलींची आहे. आणि तुम्हाला माझ्या समोर तुम्हाला दाखवतो मी आता, हे बघा या साईडला वाळूने बनवलेली आहे, पूर्णपणे वाळूने आकारलेली आहे ही पूर्ण. या साईडून बघा प्रभू श्रीराम आहेत, गिलेरीला काहीतरी खायला येतात ते. आणि ज्या टायमाला सेतू बनत होता, सेतू बनता वेळी इथं दगडावरती जेव्हा राम नामचं नाव घेऊन पाण्यात आपण दगड सोडत होतो, तोच काहीतरी आकार ती कलाकारने, आणि इथं नाव सुद्धा आहे रुपेश सिंग यांनी बनवलेली आहे. खरोखर खूप सुंदर आहे, खूप सुंदर. धरमपथ या जो रोडचं नाव आहे धरमपथ. सूर्यदेव आपले सूर्य जो पूर्ण सूर्याचा आकार इथे पूर्ण तुम्हाला बघायला भेटतोय पथकावरती, खूप सुपर बनवलेला. म्हणजे सांगायचं गेलं का तुम्हाला ही अयोध्या नगरी म्हणजे प्रभू श्रीरामाच्या चरणाने पावन झालेली नगरी आहे. आणि इथं आज उल्हास म्हणजे आपण बोलायला गेलो की दिवाळी साजर होते, कारण की मी इथं मला माहिती नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये किती समजते का काय समजत नाहीये, पण मी इथे राहून जे बघतो ना माझ्या डोळ्यांनी की इथे एकही असा माणूस नाहीये तो जय श्रीराम किंवा प्रभू श्रीरामाचा बजरंग बलींचा लक्ष्मणचा सीता सीता मैयाचं नाव घेत नाहीये. आणि बघा ना तुम्ही किती सुप्पा वाटतो. आणि जिथे जिथे तुम्हाला फक्त साऊंड ऐकायला भेटणार आहे प्रभू श्रीरामाचं नाव, आणि न्यूज चॅनलवाले लोकांचा उत्साह एवढा भारी आहे ना की इथे थंडी जरी लागायचं तरी ती फील नाही होते, कारण की जल्लोष झालाय, मंदिर बनलेलं आहे. Jay shree Ram.
Ram Ram जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
Hello hello
ঠিক আছে, রাখছি। And C M ঢুকছে।
hello hello.
प्रभुजी बस दो मिनट के लिए फोटो निकाल के चले जाएंगे.
सर प्लीज बैठ जाए अपने आप, प्लीज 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 या यहाँ से बैठ जी जी।
एक प्लीज प्लीज एक एक फोटो प्लीज, एक फोटो प्रभुजी. दादा.
पुरः प्राञ्जलि नाञ्जलिर्याहि भक्ता प्रचिन्मुद्रया भद्रया बोधयन्त। भजेऽहं भजेऽहं सदा रामचन्द्रं त्वदन्यं न मन्ये न मन्ये न मन्ये। यदा मत्सपीप कृतान्तसमेत्य प्रचण्ड प्रकोप।
ये दोनों हेलीकॉप्टर अब सरयू मैया और राम की पैड़ी की ओर जाएंगे। वहीं पर संपूर्ण भारत और संसार के मीडिया कर्मी, अर्थात electronic media, print media, social media, YouTubers सब वहीं पर एकत्रित हैं।
इथे या साईडला जस्ट उत्तर प्रदेश सरकारने, गव्हर्नमेंटनी जे पोलीस खातं आहे त्यांनी लॉन्च केलेलं आहे. म्हणजे काही झालं तरी, कुठे कोणता ॲक्सिडेंट झाला किंवा कुठे आग लागे, आपत्कालीन परिस्थिती कुठले, फक्त तुम्ही एकशे म्हणजे डबल वन टू एकशे बारा नंबर डायल करा, तुम्हाला कधी पोलीस तुमचा कधी कॉल पिकअप करा आणि ट्वेंटी फोर सेवन आवर्स हे चालू आहे. आणि इथे बघा प्रोटेक्शन किती आहे, दिन हो या रात एक सौ बारा आपके साथ.
राम मंदिर के उत्सव की ये धूम, ये रंग अयोध्या से नहीं बल्कि इस वक्त देश के कोने कोने में, हर राम भक्त के घर में, हर गली चौक चौराहे पर इसी तरीके की तस्वीरें देखने को मिल रही है।
हा. आणि इथं जाता जाता मला डिबेट बघायला, जो आपण जे आपण न्यूज चॅनलवरती डिबेट बघतो ना, तोच इथे डिबेट पूर्ण सेटअप लावलेला आहे इंडिया टी व्हीचा. आणि इथे बरेचसे सात ते आठ स्टुडिओ आहेत ज्यांनी डिबेटसाठी पूर्ण तुम्हाला बघायला भेटतील.
और हो भी क्यों ना, आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जब राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा के बाद लोगों के सामने आए।
हे कॅमेरा सेटअप आहे, इथं लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे इंडिया टी व्हीवरती. सजली आहे पूर्ण अयोध्या नगरी आणि इथं दीप प्रज्वलित होतो या साईडला. आणि पाहू शकता तुम्ही आता थोड्याच वेळात लाइटिंग शो होणार आहे इथं. आणि या साईडला पूर्ण स्टुडिओ आहेत जिथे लाईव्ह डिबेट होतात. त्या साईडला रिपब्लिक भारत इंडियाचा आहे, इथे आजतक आहे, न्यूज एटीन आहे आणि मगाशी आपण इंडिया टी व्हीचा बघितला. आणि ठीक इथे या साईडला बघा, इथे पूर्ण लाइटिंग होते, हा पूर्ण मोठा पॅसेज लागलेला आहे आणि दीप प्रज्वलित होत आहे, दिवे लावायला जातात आहे.
मंगल भवन अमंगल हारी, प्रभु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम।
Jay shree Ram. और कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है भाई,
बहुत. आप लोग कहाँ से हो?
अयोध्या से ही है।
अयोध्या से ही हो क्या? अरे और आप लोग मतलब रोज आना जाना यही का हो क्या? और कैसा लग रहा है आज?
अच्छा लग रहा है, बाबा ने बाबा ने पूरा बदल दिया अयोध्या को।
बदल दिया. और अभी जो लाइटिंग शो हुआ वो कैसा हुआ?
बहुत अच्छा भाई।
अरे वाह वाह वाह. चलो जय श्री राम, जय श्री राम.
राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ये साथ है। मीरा का तू भजन, भजते हरि पवन, किसी ने भी लिखी ये बात है। मंगल भवन अमंगल हारी, प्रभु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया।
जस्ट आता सरयू नदीवरती लाइटिंग शो संपलेला आहे आणि लेझर लाईट तुम्ही बघितल्यानंतर हे जो झाला फटाक्याचा, बाप रे बाप, एवढा खतरनाक होता. मी पहिल्यांदा लाईफमध्ये बघितलंय एवढा समोरून. कंटिन्यू सहा मिनिटं होता, कंटिन्यू सहा मिनिटं फटाकडे वाजवते, पण मी पूर्ण सहा मिनिटं ब्लॉगमध्ये दाखवू नाही शकत, पण एवढा भारी वाजवतो ना, खरोखर खूप भारी. आणि इथं उभं राहून फील करणं म्हणजे जय श्रीराम. हो, जय श्रीराम. जिंक आहे, विजय आहे, आपल्या सनातन धर्माचा विजय, विजय आहे. ज्या लोकांनी या दिवसासाठी गोळी खाल्ली, गोली काढली स्वतःच्या चिन्हावर. माझा घसा बसलेला आहे कारण की इथं आल्यानंतर पाणी चेंज झालेलं आहे. आठ वाजलेले आहेत पण इथं असं वाटत नाहीये, कारण की मॉर्निंग पासून ते संध्याकाळी इथं फक्त अंधारच आहे. थंडी जोरात आहे. चला आता जाऊया पुढे आपण. जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम, जय श्रीराम, चलिए ना, जय श्रीराम. एकही दून. मी आता आलोय आपल्या अयोध्या नगरीत, प्रभू श्रीरामांच्या या नगरीमध्ये. बरेचसे जे ठिकाणी जे सेल्फी पॉईंट बनवलेले आहेत आणि या साईडला पण इथं स्लोगन आहे I love Ayodhya. या साईडला तुम्ही पाहू शकता पूर्ण I love अयोध्याचा स्लोगन आहे. आणि इथं जी हल्ली ट्रेंडिंगला असतात की सेल्फी पॉईंट असतो. थंडी एवढी आहे ना सांगू नाही शकत, खूप थंडी आहे. आणि आता आपण इकडून निघूया थोडासा नाश्ता करण्यासाठी. मी पण दुपारपासून काही नाश्ता केलेला नाहीये, तर जाऊया. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि इथे थंड एवढं आहे ना, एवढं एवढं इथे जागोजागी मी तुम्हाला दाखवतो. या साईडला जागोजागी असे हे बनवून ठेवले थंडीसाठी. म्हणजे जेव्हा पण इथे युपी मध्ये तर नेहमी थंडी जास्तच असते, पण थंडीसाठी इथे असे गॅसचे हे बनवलेले शेकोटी. आणि खूप म्हणजे इथं बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे तुम्ही जाणार ना तर शंभर शंभर मीटरवरती असे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि मी तुम्हाला दाखवतोय कशी सर्व घेतात, थंडीची मजा बघा कशी घेतात हे. एवढा एवढा धुका आहे ना, खूप खूप म्हणजे खूप जास्त आहे. काहीतरी पाच का सहा सेल्सिअस इथं आहे थंडी. आणि जेवण वगैरे मस्त झालंय, दर्शन पण झालेलं आहे. आणि परत आपण उद्या जाणार आहोत मंदिरात, तुम्हा लोकांना परत दर्शन देणार आहोत. उद्या दोन तीन मला माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची आहे, तर नक्की उद्याचा पण व्हिडिओ बघा. आणि सबस्क्राईब नसेल केलेला तर पहिला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि बोलायला खूप काही आहे पण जेवढा बोलणार तेवढा कमीच आहे. उद्या उद्या तुम्हाला समजेलच की उद्या कुठल्या कुठल्या गोष्टींची माहिती मी देणार आहे मंदिरात. आणि त्याच्यानंतर अजून एक सरयू नदी आहे, त्या नदीच्याबद्दल पण तुम्हाला नक्की माहिती देणार आहे. पॉसिबल झाला जर मॉर्निंगला उठलो तर एक स्टोरी आहे त्या नदीच्याबद्दल, ती नक्की मी देईन आणि सांगेन, तुम्हापर्यंत पोचवेन. आणि हो, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की कालची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि आजची कशी वाटते. आवडलेली असेल तर ऑब्व्हियसली जय श्रीराम लिहा कमेंटमध्ये. काहीच नको आहे मला, फक्त माझी व्हिडिओ कशी वाटली, कारण की मुंबईवरून इथपर्यंत येणं माझं तर स्वप्न होतं, ड्रीम होतंच. आणि माझा काय भरपूर लोकांचा स्वप्न आज पूर्ण झालं आहे. पाचशे वर्ष जी आपण थांबलेलो होतो, फायनली आपला विजय झालेला आहे, सनातन धर्माचा विजय झालेला आहे. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय, Jai Hind, Radhe Radhe, Jay shree Ram.